क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सगळे अनर्थ एका अविद्येने गेले. आठ सप्टेंबर हा जागतिक साक्षरता दिवस म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. तर त्या निमित्ताने आज आपण बोलणार आहोत. महारा नुकतीच महाराष्ट्रात अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. पत्ती या गावचे गडचिरोली जिल्ह्यातील बाबुराव वेलादी वय वर्ष सहा आणि दिनेश वेलादी वय वर्ष तीन या दोन चिमुकल्यांचा तापामुळे आणि तापामध्ये चुकीचं औषध खाल्ल्यामुळे मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांचे आईवडील जे आहेत तर त्यांनी दवाखान्यातून पंधरा किलोमीटरपर्यंत पायपीट करत त्यांचा मृतदेह घरापर्यंत आणला. माणुसकीला ला पत्ती गावची ही घटना घडली. तर ही फक्त त्या ग- गावापुरती किंवा त्या क्षेत्रापुरतीच मर्यादित घटना नाही, अशा महाराष्ट्रात या आधी पण घटना घडलेल्या आहेत. काही ठिकाणी गरोदर मातांना अशी झोळी करून, डोली करून त्या त्यातून त्यांना डिलिव्हरीसाठी नेलेले आहे. तर कधी कधी रस्ता नसल्यामुळे त्या मा मातांना आपले प्राण गमवावे लागले, आपल्या पोटातल्या बाळासहित प्राण गमवावे लागलेले, अशा देखील घटना घडलेल्या आहेत. तर रस्त्यांची सुविधा नसल्यामुळे आणि दळणवळणाच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा तिथं जागेवर उपलब्ध नसल्यामुळे अनेक महिलांना आपले प्राण गमवावे लागले. पत्ती गावची ही घटना बघितल्यानंतर मन सुन्न होऊन जातं. ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस आपल्या पोटामध्ये, आपल्या गर्भामध्ये ते बाळ वाढवले, त्याच आईला त्यांचा मृतदेह उचलून पंधरा किलोमीटरपर्यंत पायपीट करावं लागते. किती ते मोठं दुःख. म्हणजे मुलं गेल्याचं दुःख तर आहेच, परंतु शेवटी त्यांचा अंतिम संस्कार देखील व्यवस्थित होऊ शकत नाही. तर त्या मृतदेहांची देखील फरफट होते, सोबत त्या आईवडिलांचं देखील म्हणजे पायपीट तर आहेच, परंतु मूल गेल्याचं दुःखही आहे. आणि प्रशासनाबद्दल, राजकारण्यांबद्दल किती चीड असेल त्यांच्या मनामध्ये की आपल्या घरापर्यंत, आपल्या गावापर्यंत ॲम्ब्युलन्सची सुविधासुद्धा होत नाही आहे, आरोग्याची सुविधा पण उपलब्ध होत नाही आहे. किती जड अंतःकरणाने त्यांनी ते मृतदेह घरापर्यंत नेले असतील याची कल्पना देखील करवत नाही आहे. आपण चंद्रावर गेलो, आपण मंगळावर यान सोडलं, परंतु आमच्या गोरगरीब जनतेच्या घरापर्यंतचा रस्ता आपण शोधू शकलो नाही, त्यांच्या घरापर्यंत जाण्याची सुविधा आपण करू शकलो नाही. आणि स्वातंत्र्यानंतर देखील आपण पायाभूत सुविधा देखील आपण पूर्ण आपल्या गाव पातळीपर्यंत केलेल्या नाहीत. मग हे प्रशासनाचं अपयश नाही का? आणि राजकारण्यांची देखील ही उदासीनता आहे. तर युरोप, अमेरिका आपल्यापेक्षा प्रगत राष्ट्र आहेत आणि श्रीमंत राष्ट्र आहेत, परंतु त्या देशांना आवश्यकता नाही चंद्रावर आणि मंगळावरती जाण्याची, तिथलं हवामान आणि तापमान चेक करण्याची, कारण त्यांना त्यांच्या देशातील नागरिक अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांच्या देशातील नागरिकांचं आरोग्य, शिक्षण हे त्यांना महत्त्वाचं आहे. युरोपमध्ये मुलगा मुलगी अठरा वर्षाचे होईपर्यंत शिक्षणाच्या सर्व सुविधा त्यांना मोफत आहेत, आरोग्याच्या सुविधा त्यांना मोफत आहेत.
त्यांना आवश्यकता नाही मंगळावर पाणी आहे की नाही, चंद्रावर पाणी आहे की नाही, या गोष्टींमध्ये त्यांना वेळ वाया घालवावा, पैसा वाया घालवावा असं वाटत नाही. आपण मंगळावर गेलो, चंद्रावर गेलो ही निश्चित अभिमानाची गोष्ट आहे. परंतु साहेब, जरा राजकारण्यांना विनंती आहे की जरा आमच्या गोरगरिबांच्या झोपडीकडे जाणारा रस्ता बनवा. जागतिक साक्षरता दिनानिमित्त सर्व ग्रामस्थांना विनम्र आवाहन आहे. प्रत्येकाने मनाशी एक खूणगाठ बांधायची आहे की मी माझ्या मुलांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण पूर्ण करणार आहे, त्यानंतर मुलांना आपण कामाला लावायचं आहे. काही पालक जे असतात मोलमजुरी करणारे असतात, तर त्यांचं मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असतं पैशाअभावी. परंतु आपल्या मुलांमध्ये जर गुणवत्ता असेल तर तुम्हाला परिस्थितीची कुठेही अडचण येत नाही. याची मी वारंवार उदाहरणं इथून मागे पण सांगितलेली आहेत की अतिशय गरीब घरातील मुलं I S I P S झालेली आहेत, त्यांना कुठेही परिस्थिती आडवी आलेली नाही. त्यामुळे आपण परिस्थितीचं भांडवल करू नका आणि मुलांना कामाला लावू नका, मुलांना शाळा शिकू द्या. आणि सर्व मंत्र्यांना देखील विनंती आहे की शाळा बंद करू नका. आजकाल शिक्षण is equal to नोकरी, परीक्षा is equal to नोकरी, म्हणजे कुठलंही समीकरण हे फक्त नोकरीशीच जोडलं गेलेलं आहे. परंतु शिक्षण ही जी अशी गोष्ट आहे ती फक्त नोकरीच तुम्हाला देत नाही, तर शिक्षणामुळे माणूस माणसाचा आत्मविश्वास वाढतो, त्याचं व्यक्तिमत्व सुधारतं, त्याच्या विचारांमध्ये प्रगल्भता येते आणि शिक्षणामुळे तुम्हाला समाजात मान, सन्मान, प्रतिष्ठा मिळू शकते, तुमची परिस्थिती सुधरू शकते. त्यामुळे सर्व पालकांना विनम्र आवाहन आहे की आपल्या मुलांना बेसिक शिक्षण आपण जरूर द्या आणि नंतर मग त्यांना पुढे त्यांच्या कलेनुसार, त्यांच्या त्यांचं ज्या क्षेत्रात कल असेल त्या क्षेत्रानुसार त्यांना करिअर करू द्या. असं म्हणतात, सर सलामत तो पगडी पचास. आपलं आरोग्य चांगलं असेल ना तर आपल्याला अनेक क्षेत्रांमध्ये काम करता येतं, अनेक क्षेत्रांमध्ये आपल्याला संधी मिळत असते. परंतु आपलं आरोग्यच जर, आपलं शरीरच जर आपल्याला साथ देत नसेल तर आपण कोणतंही काम करू शकत नाही. त्यामुळे सर्वात प्रथम प्राधान्य हे आपल्या आरोग्याला द्यायचे. सर्वांनी शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींवर अतिशय महत्त्वाचं असं फोकस करायचं आहे. या दोन गोष्टींवरती आधी आपण आपलं आरोग्य व्यवस्थित सांभाळायचं आहे, आपल्या कुटुंबाचं आरोग्य, आपलं शिक्षण व्यवस्थित पूर्ण करायचं आहे आणि नंतर इतर जर आपण शिक्षण घेतलं तरच आपल्याला पुढील आपल्या आरोग्याची कशी काळजी घ्यायची, काय आरोग्यासंदर्भात काय काय बाबी आपल्याला आवश्यक आहे ते कळणार आहे. आता ही जी घटना घडली त्या आईवडिलांनी जर त्या मुलांना ताप आल्यानंतरच लगेच ताबडतोब जर दवाखान्यामध्ये चांगल्या डॉक्टरांकडे दाखवलं असतं तर कदाचित ही घटना टळू शकली असती. आज ज्या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे तर तो थांबला असता. परंतु आता जर तरला काही अर्थ उरलेला नाही आहे. परंतु अशा घटना इथून पुढे होऊ नये म्हणून सर्वप्रथम आपल्या सर्वांनी काळजी घ्यायची आहे की कुणालाही आरोग्यासंदर्भात कुठलीही अडचण आली तर सर्वात प्रथम डॉक्टरांना दाखवायचं आहे की भोंदू बाबा वैद्य हे यांच्यावरती विश्वास न ठेवता, यांनी दिलेले औषधं न घेता डॉक्टरांनी सजेस्ट केलेले औषधं आपण घ्यायची आहेत.